हर हर महादेव.
mahashivratri हा शिवभक्तांसाठी फक्त एक सण नाही, तर तो आत्मशुद्धी, संयम, भक्ती आणि श्रद्धेचा महान उत्सव आहे. या दिवशी अनेक भक्त निर्जला उपवास ठेवतात, रुद्राभिषेक करतात, रात्रभर जागरण करून शिवनामस्मरण करतात. भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या पवित्र मिलनाचा हा शुभ दिवस असल्याने पूजा करताना नियमांचे काटेकोर पालन करणे अत्यंत गरजेचे आहे. विशेषतः मंदिरातून पूजा आटोपून घरी परतताना काही साध्या चुका केल्यास पूजेची शक्ती कमी होऊ शकते, असे धार्मिक ग्रंथ आणि परंपरेत सांगितले जाते. तर पहिले आहे, पूर्णपणे रिकाम्या हाताने घरी परतू नका. शिवमंदिरातून बाहेर पडताना हात पूर्ण रिकामा ठेवून घरी जाणे अशुभ मानले जाते. पूजेसाठी आणलेले भांडे, कलश किंवा टोपली असल्यास त्यात थोडेसे पाणी, फुले, फळे, चरणामृत किंवा प्रसाद ठेवूनच घरात पाऊल टाकावे. यामुळे मंदिरातील सकारात्मक ऊर्जा आणि आशीर्वाद घरात कायम राहतो. लगेच हातपाय धुणे टाळा. मंदिरातून थेट घरी आल्यानंतर ताबडतोब हातपाय धुणे योग्य नाही. असे केल्याने मंदिरातील पवित्र वातावरण आणि देवाची कृपा नष्ट होऊ शकते, असे मानले जाते. घरी आल्यावर काही वेळ शांत बसून ध्यान किंवा नामजप केल्यानंतरच स्वच्छता करावी. प्रसादाचा कधीही अपमान करू नका. मंदिरातून आणलेला प्रसाद रस्त्यात खाणे किंवा घरी येताच दुर्लक्ष करून कुठेही ठेवणे टाळावे. प्रसाद नेहमी स्वच्छ, उंच जागी ठेवून देवाला अर्पण करून किंवा नमस्कार करूनच ग्रहण करावा. यामुळे प्रसादाची पवित्रता टिकते आणि आशीर्वाद मिळतो. घरात वाद, भांडणे किंवा नकारात्मकता आणू नका. पूजा करून आल्यानंतर लगेच घरात चिडचिड, भांडणे, कटू बोलणे किंवा नकारात्मक चर्चा टाळावी. शांत वातावरण, सकारात्मक विचार आणि प्रेमळ वागणूक ठेवल्यास पूजेचा आध्यात्मिक लाभ अधिक प्रमाणात मिळतो आणि घरात सुखशांती नांदते. ताबडतोब झोप घेऊ नका. मंदिरातून परत आल्यानंतर लगेच झोपणे योग्य नाही. काही वेळ ध्यान, शिवनाम जप, कीर्तन किंवा शांत बसून मन एकाग्र करावे. यामुळे मन स्थिर राहते, पूजेची ऊर्जा घरात पसरते आणि जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत होते. या साध्या पण महत्त्वाच्या नियमांचे पालन केल्यास महाशिवरात्रीची पूजा अधिक फलदायी ठरते आणि भगवान भोलेनाथांची कृपा सदैव प्राप्त होते. हर हर महादेव.